E D, C B I, income tax आणि त्या पापातून हे नवीन सरकार आज इथं आपल्यासमोर आलेलं आहे. आज महाराष्ट्राची ओळख गद्दारी करणारे लोक अशी झालेली आहे. आणि हा महाराष्ट्राचा स्वभाव धर्म नाही आहे. पण या गेल्या दोन वर्षाच्या ज्या घटना घडल्या, अजूनही घडत आहेत, रोज घडत आहेत. E D, C B I, income टॅक्सची दहशत, साम दाम दंड भेद, काही ठिकाणी काही आमिष, काही ठिकाणी तुरुंगवास, या पद्धतीनं सरकार स्थापन करून महाराष्ट्रातलं सरकार आज चाललेलं आहे. कोणी त्याला मिंदे सरकार म्हणतं, कोणी पन्नास खोके, पण लोकांच्या डोक्यामध्ये पन्नास खोक्याचा विषय पूर्णपणे गेलेला आहे. आम्ही तुम्हाला विश्वासानं मतं टाकली, तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही आमचा विश्वास, आम्ही दिलेली मतं ते सगळी विकली, कोणी पदाकरता विकली, कोणी पैशाकरता विकली. आता तुम्ही पुन्हा आम्हाला मतं मागायला या, आम्ही दाखवतो. अशी सर्वसामान्य महाराष्ट्रातील लोकांच्या मध्ये भावना झालेली आहे. महाराष्ट्राला हा जो गद्दारीचा डाग लागलेला तो आपल्याला पुसून काढायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला मोदींचा जे बेछूट कारभार चाललेला आहे, निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांची सरकार पाडायची, तिथेच थांबले नाही तर आता निवडून आलेले मुख्यमंत्री सरकार पाडता आलं तर त्या